नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रावणी उमाकांत काष्टे. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये ग्रंथालय झालेलं आहे. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेलं आहे. या पुस्तकाचे नाव आहे अडीच फुटाचा राक्षस. याचे लेखक आहे प्रकाश त्रिभुवन. याची किंमत आहे पंचवीस रुपये. चला तर मग बघूया या पुस्तकामध्ये काय काय आहे. राज दरबार. महा महाराज सिंहासनावर बसल्या बसल्या झोपलेले असून जोरजोरात घे घोरणे चालू आहे. दव दवंडीवाला ढोल घेऊन येतो. दवंडीवाला मुजरा करून, महाराजांचा वि विजय असो. महाराज पण ढा ढाराढूर घे घो घोरतात. म महाराजांचा विजय असो. महाराज घो घोरतात. शेवटी दवंडीवाला ढोल वाजवतो. महाराज गडबडून उठ उठतात. महाराज, काय रे, काय भानगड आहे? का वाजवतोस ढोल? द दवंडी फा फांबी असावी. महा महा महाराज, मी दवंडी घेऊन परत आलो हे सांगण्यासाठी आ आप आपणाकडे आलोय. महाराज, तुम्ही तर द दरबारात च चवंक झोपा काढ काढताय. अरे, मी झोपलो नव्हतो. दरबारात चक्क झो झोपा काढताय. महाराज, अरे, मी झो झोपलो नव्हतो. दवंडीला दवंडीवाला, महाराज, तुमच्या घोरण्याचा आवाज जोरजोरात येत होता. महाराज, ते खरं आहे, पण मी झोपलो नव्हतो, नुसता घोरत होतो. दवंडीवाला, झोपल्याशिवाय? महाराज, होय, मी घो घोरत हो होतो, कारण माझ्या जीवनात मोठा घोर लागला आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.